सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कात्रज इथल्या निळकंठेश्वर मंदिरात दिवसेंदिवस महाशिवरात्री एकादशी दिवशी भाविकांची गर्दी वाढतीये. पुणे, सोलापूर, नगर या तीन जिल्ह्यातून या ठिकाणी भाविकांची गर्दी होतीये. त्यामुळे मंदिराला पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. हे ठिकाण निसर्गमय असल्यानं तसंच रामायणातील चिल्या बाळाचा याला इतिहास असलेलं तसंच संपूर्ण परिसराला भीमा नदीनं घेरलं असल्यानं या स्थळाला पर्यटन स्थळाचा दर्जा देऊन ब वर्गातून शासनानं याला भरीव मदत करावी अशा प्रकारची मागणी इथले नागरिक करतायत. तर पाहूयात नेमके काय सांगतायत नागरिक.
आज आपण आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कात्रज या ठिकाणी. या ठिकाणी निळकंठेश्वर महाराजाची आज यात्रा भरते. महाशिवरात्रीच्या निमित्तानं इथे भाविकांची प्रचंड प्रमाणात अशा प्रकारची गर्दी या ठिकाणी येते. पुणे, सोलापूर या आणि आसपासच्या दोन चार जिल्ह्यातून या ठिकाणी भाविकांची या ठिकाणी गर्दी होती. तर त्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेणार आहे. आपल्याशी जोडून यात्रा या गावची यात्रा कमिटीचे सदस्य आहेत, त्यांच्याकडनं आपण ही सगळी माहिती घेणार आहेत. काय सांगा?
कात्रज गावामध्ये हे निळकंठेश्वराचं मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे. फार जुनं असं तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्रात जवळजवळ तीन जिल्ह्यातून भाविक येत असतात. प्रत्येक द श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्री एकादशीला प्रचंड अशी गर्दी असते. लाखो लोक महाशिवरात्रीला या ठिकाणी दर्शन घ्यायला येतात. परंतु शासनाची अनास्था म्हणा किंवा काही कारणास्तव दुर्लक्षित राहिलेले हे ठिकाण आहे. या ठिकाणावर आजपर्यंत कुठल्याही सोयी सुविधा शासनाच्या मार्फत मिळालेल्या नाहीत. तर बऱ्यापैकी इथं मोठे कार्यक्रम होत असल्यामुळे शासनाने या ठिकाणी भरपूर अशा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. ह्या तीर्थक्षेत्राला आमच्या क वर्ग दर्जा आत्ता मिळालेला आहे, परंतु आमची मागणी अशी आहे की ह्याला ब वर्ग दर्जा मिळाला पाहिजे. ब वर्ग दर्जा जर मिळाला तर या ठिकाणी घाट, भक्तनिवास, टॉयलेटची सोय अशा अनेक सुविधापासून हे वंचित ठिकाण अजून तरी आहे. तर अशा प्रकारे शासनाने जर ब वर्ग दर्जा दिला तर ब वर्ग दर्जातून विविध सुविधा या ठिकाणी भाविकांना देता येतील आणि या ठिकाणचं महत्त्व आणखी वाढेल. या या ठिकाणचा पर्यटन क्षेत्रात देखील समावेश होण्यासारखं हे ठिकाण आहे. भीमा नदीच्या कडेला, पाण्याच्या कडेला आणि स्वयंभू मूर्ती अशा प्रकारचं हे अतिशय जागृत असं देवस्थान निळकंठेश्वराचं देवस्थान आहे. या ठिकाणी चिल्याबाळाचे जी कथा आहे ते कांचनपूर नगरी म्हणून पूर्वी जी घडलेली ते हेच ठिकाण कात्रज कात्रज हेच ठिकाण आहे. जवळजवळ आज महाशिवरात्रीला दहा ते अकरा क्विंटलचा महाप्रसाद या ठिकाणी वाटला जातो. अशा प्रकारे अनेक जुन्या इतिहासातल्या ज्या कालखंडाच्या घटना आहेत त्या या ठिकाणी घडल्या आहेत. चिल्याबाळाला या ठिकाणी ते कुटलेलं उकळ वगैरे जे आहे ते अजूनही इथं वास्तव्यास आहे. हा, तर त्या अनुषंगाने शासनाने निश्चितपणाने आमची मागणी अशी आहे, शासनाने या भागासाठी आणि आमच्या परिसरासाठी आणि ह्या निळकंठेश्वर मंदिरासाठी भरीव अशी निधी या ठिकाणी द्यावा. ह्या तीर्थक्षेत्र समावेश ब वर्ग दर्जात व्हावा अशी आमची सर्व कात्रज ग्रामस्थांच्या वतीने आमची मागणी आहे. आणि सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी विकास भरपूर प्रमाणात ग्रामस्थांच्या वतीने करण्याचा आम्ही प्रयत्न करतो, परंतु काही अंशी लोकवर्गणीतनं करायला आम्हाला अडचणी येतात. म्हणजे निधी कमी पडणं किंवा काही.
अशा गोष्टी तर मा मी आव्हान करतो की या ठिकाणी भा पंचक्रोशीतल्या भाविकांनी देखील आम्हाला थोडी थोडी जर मदत केली तर आणखी या ठिकाणी गतवैभव प्र निर्माण करण्याचा आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू.
पर्यटन अ, स्थळ होण्यासाठी या या ठिकाणी इथल्या नागरिकाची मागणी दिसते. त्या संदर्भात बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष अ, यांच्याकडून आपण काही या पर्यटन स्थळाला मदत मिळते का काय हे जाणून घ्यायचा प्रयत्न. बाबा, काय सांगाल?
ना, आज हे आता ज्या पद्धतीनं कवडेंनी सांगितलं की बाबा हे निलकंठेश्वराचं मंदिर स्वयंभू असं मंदिर आहे आणि जवळजवळ पुणे, सोलापूर, नगर या तिन्ही जिल्ह्यातून इथं भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. मी ज्यावेळी जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष असताना या क क्षेत्रामध्ये या तीर्थक्षेत्रामध्ये याचा आराखड्यामध्ये याला मान्यता घेतली आणि आम्ही काही अंशी इथं चाळीस पन्नास लाखाचा निधी देण्यामध्ये यशस्वी झालो. पण आज दिवसेंदिवस जर इथलं बघितलं तर अतिशय आमच्या परिसरातलं फार मोठं जागृत देवस्थान म्हणून निलकंठेश्वराचं नाव घेतलं जातं आणि ह्या निलकंठेश्वराच्या मंदिराला जर शासनाने पर्यटन स्थळामार्फत जर ह्याला काही निधी दिला आणि ही म्हणले गाववाल्यांची मागणी आहे आणि आमच्या सर्व परिसरातील लोकांची मागणी आहे, जर याला ब क्षेत्रामध्ये जर याचा समाविष्ट केला तर राज्य शासनाचा मोठ्या प्रमाणामध्ये निधी या ठिकाणी येऊ शकतो आणि या परिसरातील हे अतिशय आमचं जागृत देवस्थान आहे आणि ह्याचं महत्त्व आज दिवसेंदिवस वाढत आहे. तर याला जर चांगल्या पद्धतीचा निधी मिळाला तर या परिसरातील एवन तीन जिल्ह्यामधील या ठिकाणी पुणे, सोलापूर आणि नगर यातलं अतिशय सुंदर आणि पर्यटक स्थळ म्हणून या निलकंठेश्वराची या ठिकाणी निश्चितपणे ओळख झाल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण बघितलं तर पर्यटन अ, स्थळासाठी ग- ग्रामस्थांची या ठिकाणी शासनाकडे निधी स निधीच्या संदर्भात मागणी होत आहे. मी कॅमेरामॅन राहुल पटपुडेसह Vijaykumar Gaikwad, star Maharashtra news, Karmala.
Vijaykumar Gaikwad, star Maharashtra news, Karmala.